नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 2 ते 2 या टिपक्यांच्या सहाय्याने खूपच सुरेख आणि सुंदर रांगोळी काढणार आहोत. चला तर मग 2 ते 2 टिपके मांडून एक चौकोन आखून घेऊयात. त्याच्यामध्ये आपल्याला आडव्या 5 व उभ्या 5 अशा लाईन्स काढून ह्या घ्यायच्या आहेत. मी आधी मध्यगा गाठून एक एक लाईन्स आडवी उभी अशी काढून घेतलेली आहे. चला तर मग आपण राहिलेल्या रेघा या काढून घेऊयात. एका साईडला 3, परत त्याच्या बाजूस साईडला 3, अशा टोटल आपल्याला 7 रेघा या काढता आल्या पाहिजेत. चला तर आपल्या या रेघा काढून कंप्लीट होत आहेत. त्याच्यानंतर आपण अशा कळ्या काढून घेणार आहोत दोन दोन. प्रत्येक चौकोनाच्या कोपऱ्याला या दोन दोन कळ्या खूपच सुरेख पद्धतीने असं आपण काढून घेणार आहोत. चला तर आपण त्या कळ्यांच्या साईडने एका कळीच्या कोपऱ्याला बाकीच्या रेषा या जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी ही दिसणार आहे. तर आपण या रेषा अशाच त्या कळीला या जोडून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने. प्रत्येकच साईडला आता अशाच रेघा आपण जोडून घेणार आहोत. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी ही दिसणार आहे. फक्त आपण 2 ते 2 या टिपक्यांच्या साहाय्याने ही रांगोळी काढलेली आहे. चला तर आता दुसऱ्या आपण आता त्या कळ्यांना लाल रंग हा देऊन घेणार आहोत. म्हणजे आखीव रेखीव रांगोळी आपली खूप सुंदर अशी दिसणार आहे. चला तर आपण त्या कळ्यांना आता सुरेख पद्धतीने रंग देऊन घेत आहोत. रंग दिल्याच्या नंतर जो कळी राहिलेली आहे सेपरेट एक एक, त्या कळीच्या वरच्या साईडला आपण अशाच 5-5 लाईन्स या काढून घेणार आहोत. म्हणजे कळीला पकडून टोटल 6 लाईन्स.
आता आपण चौकोनामध्ये बरोबर मध्ये गाठाला असे कोपरे जोडणारे अशा लाईन्स जोडून घेतलेल्या आहेत. चला तर आता लाईन्स काढूयात. 3, 4 आणि हे 5, अशा पद्धतीने 5-5 लाईन्स हे आपण सर्वच कळ्यांच्या बाजूला काढून घेणार आहोत. चला तर लास्टच्या घरातल्या या 5 लाईन्स काढून कंप्लीट होत आहेत आपल्या. याच्यानंतर आपण प्रत्येक लाईनच्या बाजूला असा गोल काढून प्रत्येकच लाईन अशा पद्धतीने आपण हे जोडून घेणार आहोत. टोटल 6 लाईन्स हे अशा गोल गोल येणार आहेत. अगदी सुरेख पद्धतीने आपण या लाईन्स या जोडून घेणार आहोत. पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी वाटत आहे. याचप्रमाणे आपण प्रत्येकच कोपऱ्यांना अशाच प्रकारचे हे गोल काढून घेणार आहोत. चला तर मग आता दुसऱ्या बाजूसही आपण असेच गोल गोल डिझाईन ही काढून घेतोय. चला तर आता तिसऱ्या साईडलाही अशाच पद्धतीचे आपण हे गोल काढून घेणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी आहे. याच्यानंतर आपण कमळ काढणार आहोत आणि त्याला रंगही देणार आहोत. आपण ही रांगोळी देवघरासमोर, दारासमोर, अंगणामध्ये कुठेही काढू शकतो. इवन आपण ही रांगोळी आपल्या कोणत्याही कार्यामध्ये किंवा समारंभात सुद्धा काढू शकतो. इतकी सुंदर आणि सुरेख अशी आपली रांगोळी ही दिसत आहे. पहा तर किती सुरेख आणि सुंदर आपली रांगोळी ही आलेली आहे. आता आपल्याला चौथ्या घरामध्येही अशाच पद्धतीने रांगोळी काढूनही घ्यायची आहे. चला तर मग आता आपण चौथ्या घरामध्येही अशाच पद्धतीने ही रांगोळी काढून घेऊयात.
खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी दिसणार आहे. चला तर मग नक्की ट्राय करा ही काढण्यासाठी रांगोळी. अगदी सुरेख आणि सुंदर रांगोळी आहे आपली. चला तर आपले गोल काढून कंप्लीट झालेली आहे रांगोळी. चला तर आता आपला लास्टचा कप्पाही कंप्लीट झालेला आहे गोल हे रेखाटन काढून. चला तर अशा पद्धतीने आपले गोल गोल हे काढून झालेले आहे. तिथं आपण एक एक लाल टिपका देऊन घेत आहोत. याच्यानंतर आता आपण कमळ काढून घेऊयात. दोन दोन पाकळ्या काढायच्या आहेत आपल्याला आणि एक गोल पाकळी अशी काढून त्याच्यामध्ये आपल्याला गुलाबी रंग हा भरून घ्यायचा आहे. अगदी सुरेख अशी रांगोळी आपली दिसत आहे गुलाबी रंग भरल्यानंतर. तुम्ही त्या जागी लाल रंगही भरू शकता किंवा दुसरा कोणता तुमच्या आवडीचा रंगही भरू शकता. चला तर आता आपण दुसऱ्या बाजूलाही अशाच पद्धतीने रांगोळी काढून घेणार आहोत.
लागलीच आपण कलर भरून घेतोय कमळ काढल्या काढल्या. पहा तर किती कमळ काढल्यानंतर सुरेख अशी आपली रांगोळी हे दिसत आहे. आणखी त्याला सुरेख आपण बनवूयात. दोन आपले कमळ कंप्लीट झाले की आणखी सुरेख अशी आपली रांगोळी ही दिसणार आहे. चला तर मग आपण पुढचा कमळ काढून घ्यायचा आहे. अगदी सुरेख पद्धतीने आपण काढत आहोत. पहा तर किती सुरेख पद्धतीने आपले हे कमळ आलेले आहे. तीन कमळ हे आपले कंप्लीट झालेले आहेत. आता चौथा कमळ काढायचा आपल्याला फक्त बाकी आहे. चला तर अशा पद्धतीने आपले चला तर अशा पद्धतीने आपली ही रांगोळी पूर्णपणे आता कंप्लीट झालेली आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद. रांगोळी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील. Thanks a lot for watching this video. Thank you so much. मी तुम्हाला रांगोळी कंप्लीट झाल्यानंतर याचा ओव्हरव्ह्यू पण दाखवणार आहे की कशी वाटते ही रांगोळी. चला तर अशा पद्धतीने आपली ही सुंदर अशी रांगोळी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. Thank you.